नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक रुचकर होण्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, घराच्या मुख्य दरवाजामध्ये चप्पल कधीच काढू नयेत. शास्त्रानुसार असे सांगितले जाते की दरवाजामध्ये दिवसातून सात वेळा माता महालक्ष्मी येऊन उभी राहते, पण दरवाजामध्ये चप्पल काढलेले असल्याने ती परत जाते. म्हणून घराच्या मुख्य दरवाजामध्ये कधीही चुकूनही चप्पल काढू नयेत. तर प्रत्येक गृहिणीने व सुगरणीने ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर दोन, पनीरची भाजी अधिक अधिक टेस्टी होण्यासाठी पनीरची भाजी बनवताना त्यातील मसाला हा तेलामध्ये जास्त वेळ शिजून द्यावा. नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींसाठी खास टीप नंबर तीन, कोणतीही भाजी बनवताना नेहमी ती मंद गॅसवर उकळावी. याने भाजीला छान असा लाल तवंग येतो व भाजी खाण्यास देखील खूप जास्त चविष्ट लागते. टीप नंबर चार, पालेभाजी ही नेहमी स्वच्छ पाण्याने धुवून मगच कापावी. यामुळे त्यातील जीवनसत्वे तशीच राहतात. तर पालेभाजी बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर पाच, पावसाळ्यात फ्लावरची भाजी बनवताना ती बनवण्याआधी फ्लावर गरम पाण्यात हळद व मीठ टाकून त्यामध्ये भिजत ठेवावा, म्हणजे त्यातील कीड जी असते ती कीड मरून जाते. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर सहा, पावसाळ्याच्या दिवसात हुलग्याचे माडगे प्यावे, यामुळे सर्दी व खोकला होत नाही. अतिशय उपयुक्त टीप नंबर सात, हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेतल्यानंतर त्यात थोडे मीठ व लिंबू पिळून ठेवावे व नंतर ती पेस्ट फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे मिरचीची पेस्टचा रंग अजिबात काळा पडत नाही व जास्त वेळ पण मिरचीची पेस्ट टिकून राहते. अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर आठ, पातळ रश्श्याच्या भाज्या बनवताना भाजीवर अर्धेच झाकण ठेवावे. यामुळे भाजीला छान अशी तर्री येते आणि भाजी शिजवून झाल्यावर देखील भाजीवर झाकण ठेवू नये, नाहीतर झाकणाचे पाणी भाजीत पडते आणि भाजीची चव देखील यामुळे बिघडते. तर भाजी बनवताना तुम्ही ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त व कामी येईल अशी टीप नंबर नऊ, घरात ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात पाली येतात त्या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या दोऱ्यामध्ये ओवून पाल येतात त्या ठिकाणी ती लसणाची माळ त्या ठिकाणी बांधावी. यामुळे पाली अजिबात येत नाहीत. प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर दहा, कधी कधी भाजी बनवताना त्यात टोमॅटोची पेस्ट टाकली तर भाजी आंबट लागते. अशा वेळी टोमॅटो चिरताना त्यातील बिया या बाजूला काढा, कारण बियामध्ये जास्त प्रमाणात आंबटपणा असतो आणि बिया काढल्यामुळे लाल भडक रंगाची पेस्ट तयार होते व भाजीची चव देखील आपल्या बिघडत नाही. तर भाजी बनवताना तुम्ही टोमॅटो घालत असाल तर ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर अकरा, जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर सॅलडसाठी लागणारे काकडी, टोमॅटो हे सर्वात शेवटी चिरावे, यामुळे त्याला अजिबात पाणी देखील सुटत नाही. टिप नंबर बारा, बाजारातून मुळा विकत आणल्यानंतर आपण त्याची पाने काढून ती पाने फेकून देतो, तर तसे न करता त्याची पाने फेकून न देता ती छान अशी चिरून घ्यावी व त्याची पौष्टिक व हेल्दी अशी भाजी बनवावी. प्रत्येक महिलेसाठी खास टिप नंबर चौदा, लहान मुलांना टिफिन देताना नेहमी वैविध्यपूर्ण व आरोग्यदायी पर्याय निवडावे. प्रत्येक गृहिणीने व सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टिप नंबर पंधरा, तंदूर रोटी बनवताना त्यात मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरावे, कारण तंदूर रोटी जास्त खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका हा वाढतो. अत्यंत महत्त्वाची व खास टिप नंबर पंधरा, स्वप्नामध्ये एखादे मंदिर दिसणे हे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु मंदिरातील कळस दिसला तर साक्षात लक्ष्मी घरामध्ये वास होण्याचा हा संकेत आहे हे समजावे. अतिशय खास टिप नंबर सोळा, फ्रेश शेवग्याच्या शेंगा धुवून कट करून हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा, त्यात पंधरा ते वीस दिवस चांगल्या राहतात. अत्यंत उपयुक्त टिप नंबर अठरा, खोबरेल तेल किंवा मोहरीच्या तेलात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून तेल चांगलं गरम करावं आणि कोमट तेलानं पाठ व कंबर हलक्या हाताने मालिश करावी. प्रत्येक सुगरणीसाठी खास टिप नंबर एकोणीस, जिरा राईस बनवण्यासाठी नेहमी उत्तम प्रतीचा सुगंधी व लांब बासमती तांदळाची निवड करावी. प्रत्येक महिलेसाठी खास टिप नंबर वीस, ॲब्रोचे केस चमकदार आणि काळे करण्यासाठी ॲब्रोवर रोज रात्री वॅसलीन लावा. प्रत्येक गृहिणींसाठी खास टिप नंबर एकवीस, स्वयंपाकघरात जेवण बनवताना आपलं मन शांत असणं गरजेचं आहे. शांत व आनंदी मनाने केलेलं जेवण किंवा प्रत्येक पदार्थ हा रुचकर हा होणारच, कारण आपली जशी मनस्थिती असते ते सर्व भावना या अन्नामध्ये उतरत असतात. तर प्रत्येक सुगरणीने व गृहिणीने स्वयंपाक बनवताना ही ट्रिक्स नक्की फॉलो करा.
टीप नंबर बावीस, जर तुमच्याकडून चुकून वरणामधील फोडणी करपली गेली असेल तर वरणाला फोडणीचा करपट वास येत असेल तर अशावेळी त्यात थोडंसं तूप टाका. यामुळे करपल्याचा वास त्या वरणाला येणार नाही. वरणाची चव देखील यामुळे छान होईल. टीप नंबर तेवीस, बटर फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे ते लवकर वितळत नाही. तेव्हा बटर वापरायचे आहे तेव्हा किसणीने किसून घ्यावे. साधी सोपी पण खास टीप नंबर चोवीस, नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, म्हणून आठवड्यातून एकदा नाचणीची भाकरी अवश्य खावी. अत्यंत खास टीप नंबर पंचवीस, गुलाबजामुन बनवताना साखरेचा पाक नेहमी थोडा पातळ ठेवा, त्यामुळे गुलाबजामुनमध्ये आतपर्यंत पाक हा मुरतो व गुलाबजामुन देखील यामुळे मऊ होतो. पावसाळा स्पेशल टीप नंबर सव्वीस, पायाच्या बोटात जर चिखल्या झाल्या असतील तर खोबरेल तेल कोमट करून त्यात एक ते दोन कापुराची वडी टाकून खोबरेल तेल कोमट असतानाच ज्या ठिकाणी चिखल्या पडल्या आहेत त्या बोटाला त्या ठिकाणी ते लावावे, यामुळे त्यातील कीड मरते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.